पडिलो भोवणी । होतो बहु चिंतवणी । होतो चुकलो मार्ग । लाहो केला लागवेग । इंद्रियांचे संदी । होतो सापडलो बंदी । तुका म्हणे बरे झाले विठ्ठलसे वाचे आले. चला या अभंगाचा आपण अर्थ बघूया. देवाला तुकाराम महाराज म्हणतात, मी प्रपंचात अतिशय चिंतेच्या भोवऱ्यात पडलो होतो. खरोखर माझा मार्ग चुकला होता, परंतु यातून निसटण्याचा प्रयत्न करून खऱ्या मार्गाला लागलो. आधी मी इंद्रियांच्या पेचामध्ये सापडून बंदीत पडलो होतो. पण एक फार बरे झाले, माझ्या वाचेला विठ्ठल हे नाव आले. बघा, खूप छान अर्थ आहे. तर चला भेटूया पुढच्या अभंगामध्ये.